की जय! जय भवानी! जय भवानी! एक मराठा, लाख मराठा! एक मराठा, लाख मराठा! आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? धन्यवाद.
करू सुरुवात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन म्हणता येणार नाही, पण मराठी माणसाच्या हक्कासाठी सातत्यानं लढा देणारे मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. 27 तारखेला ते अंतरवाडीतून सकाळी 10 वाजता सुरुवात करणार आहे आणि शिवजन्मभूमीमध्ये ते किल्ल्यावर महाराजांच्या दर्शनासाठी ह्या शिवनेरीची, शिवरायांच्या जन्माने पुनर् झालेली ही जन्मभूमी, त्या जन्मभूमीला नतमस्तक होऊन तिथली माती कपाळाला लावून ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. आणि मग 10 वाजता ते आंतरवाडीतून निघाल्यानंतर अहिल्यानगरचा प्रवास करत ते किती वाजता येतील, किती वाजता पोचतील नाही, परंतु माझ्या जुन्नर तालुक्यातील सर्व मराठी बांधवांना मी आवाहन करणार आहे की आरपारची लढाई आहे. या आरपारच्या लढाईमध्ये आपल्याला जिंकायचंच आणि त्या जिंकण्यासाठी, या शेवटच्या लढ्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज राहायचे. आणि ते राहत असताना ज्यावेळेस आपल्या तालुक्याच्या पेमदराच्या बाउंड्रीवर एंट्री होणार आहे तेव्हापासून आपल्याला जे ते त्यांचं स्वागत करायचे किंवा त्यांच्याबरोबर जे लाखो बांधव बरोबर येणार आहेत त्या बांधवांचं आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करायचे. आणि त्या नियोजनासंदर्भात आज आम्ही बऱ्याच चांगलं त्या ठिकाणी नियोजन केले. जे जे शक्य होईल, ज्याला ज्याला जे शक्य होईल ते ते त्या ठिकाणी देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. जेवढी मनोजदादा जरांगे पाटील हे तर शेवट राहणार आहेत, पण त्याच्या अगोदर ज्या गाड्या येणार आहेत, ते बांधव येणार आहेत, त्यांची व्यवस्था खऱ्या अर्थानं आपल्याला त्या ठिकाणी करायची. आणि ती व्यवस्था करण्यासाठी या ठिकाणातून तालुक्यातून आपण सर्व एक कमिटी तयार केलेली आहे. एक मला वाटतं 12, 8 का 10 स्पॉट तयार झालेले आहेत. त्या स्पॉटवर आपण त्या ठिकाणी मोठ्या जंगी प्रमाणात त्यांचं स्वागत करून जिथं जिथं त्या बांधवांची सोय करता येईल त्या त्या ठिकाणी आपल्याला जे जे काही देता येईल ते सर्व आपल्याला त्या ठिकाणी तिथं नियोजन करायचे. समजा मनोजदादा रात्रीच्या 2 वाजता जरी पोहोचले, परंतु येणारी लोक लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी येणार आहेत आणि मग त्यांची व्यवस्था करण्याकरता जे आपल्यासाठी झुंज द्यायला निघल्यात ह्या शिवजन्मभूमीचे आहे, ही शिवजन्मभूमी आहे. त्या शिवजन्मभूमीमध्ये खऱ्या अर्थानं त्यांचं जंगी स्वागत आणि त्यांची आपल्याला जे सोय करून द्यायची आहे, ज्या सगळ्या त्यांना आपल्याला सुखसुविधा उपलब्ध करून द्यायच्या, ती जबाबदारी म्हणून माझा जुन्नर तालुक्यातला प्रत्येक मराठा समाजाचा कार्यकर्ता त्या ठिकाणी पुढे येणार आहे. मी नुसतं मराठा आहे, जेवढ्यांना त्या ठिकाणी सामील होता येईल त्या सर्वांनी त्या ठिकाणी सामील व्हायचे आणि जे जे काही नियोजन आपल्याला दिले, जी जी जबाबदारी आपल्याला दिली, ती जबाबदारी खऱ्या अर्थानं आपल्याला पार पाडायची. खऱ्या अर्थानं हा लढा देत असताना आपण जी स्फूर्ती शिवरायांच्या दर्शन स्फूर्ती घेऊन दादा नक्की आपल्याला ह्या ठिकाणी शासन न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मला त्या ठिकाणी आहे. आणि ही आरपारची लढाई म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्या तालुक्यामध्ये आपण त्यांचं चांगलं स्वागत, कारण आपल्या तालुक्यामध्ये ते मुक्कामीच येणार आहेत, म्हणजे शिवनेरीमुळे, त्यामुळे ते अधिकची जबाबदारी आपल्यावर ते आहे. ते नुसते रस्त्याने जाणार असते तर आपल्याला होतं, परंतु आपल्याकडे मुक्कामी आहेत, मुक्कामी आणि शिवनेरीवर स्वतः ते पायी जाणार आहेत आणि दर्शन करून परत खाली उतरून त्या शिवनेरीची माती कपाळाला लावूनच ते निघणार आहेत. म्हणजे माहिती आहे, ज्या ज्या वेळेस जो जो माणूस या ठिकाणी शिवनेरीची माती कपाळाला लावून जातो त्याला कोणी रोखू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला जे नियोजन दिले ते अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करायचे. माझे सर्व मराठा बांधव त्या ठिकाणी ते नियोजन करतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो.